ढाबासारखी दाल मखनी घरी बनवायची आहे का? अशी क्रीमी, बटर बटरी की एकदा खाल्ल्यावर बाहेरची विसराल. अग आजची रेसिपी शेवटपर्यंत पहा, सिक्रेट स्टेप आहे. शेवटी शेवटचा स्टेप मिस करू नका. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत रॉयल स्टाईल Creamy Dal Makhani, जी फक्त चवीला नाही तर व्हायरल होण्यासाठी ब्रोन रेसिपी आहे.
Audio Jungle.
ही रेसिपी म्हणजे hotel style, dhaba style, home love. Video full बघा, कारण शेवटची क्रीमी ट्रिक तुम्हाला प्रोफेशनल बनवेल. त्यासाठी लागणारं साहित्य: उडद डाळ भिजवलेली, राजमा, बटर भरपूर, क्रीम, कांदा टमॅटोची पेस्ट, आले लसूण पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, पाणी. कुकरमध्ये अगोदर सर्व खडे मसाले ॲड करून यामध्ये शिजून घ्या राजमा आणि उडद डाळ. जर तुमची डाळ तुम्ही शिजवायची विसरला आहात, तर भिजवायचं विसरला असाल उडद डाळ किंवा राजमा, तर त्यानंतर तुम्ही अशा टा मध्ये बर्फाचे तुकडे ॲड करून डाळ लवकर शिजते, राजमा लवकर. छोले देखील ही अशाच पद्धतीने तुम्ही शिजून घ्या बर्फ टाकून, तर लवकर शिजतात. तर कुकरमधली डाळ शिजलेली आहे. सकाळी भिजवलेली उडीद डाळ आणि राजमा हीच असते खरी दाल मखनीची ओळख. कढईत लोणी टाका आणि आलं लसूणची पेस्ट, हा वासच लोकांना किचनमध्ये ओढून आणतो. त्यानंतर कांदा, टमॅटो, हिरव्या मिरचीची काप, चवीनुसार मीठ. आता टमॅटोची पेस्ट हळू रंग बदल बदलोय हा ना, हेच आहे क्रीमी बेस्टचं सिक्रेट. व्यवस्थित परतून घ्या. व्यवस्थित आपण जे खडे मसाले ॲड केलेले ते देखील ही यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतून घ्या. आलं लसूणची पेस्ट देखील ही ॲड करा यामध्ये. त्यानंतर व्यवस्थित सर्व खडे मसाले ॲड करा. राजमाच्या राजमाचा व्यवस्थित मसाला देखील ही या यामध्ये ॲड करा आणि तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य परतून घ्या. आता टमॅटोची पेस्ट हळू रंग बदलेस तर परतून घ्या. गरम मसाला, राजमा पावडर, हे सर्व मसाले आपण जे ॲड केलेले आहे ते सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर उकडलेली डाळ, राजमा घाला. आता ही रेसिपी नाही, ही इमोशन बनते. अगदी मार्केट स्टाईल ही रेसिपी आहे. क्रीम, कसोरी मेथी, लोणी. आता ही दाल मखनी नाही, ही आहे रॉयल दाल मखनी. वरून बटर, क्रीम आणि गरमागरम व्यवस्थित उकळून घ्या. त्यानंतर कसुरी मेथी, कोथिंबीर ॲड करून त्यानंतर क्रीम आणि गरमागरम नान, तंदुरी रोटीसोबत हा मोमेंट व्हायरल मोमेंट. जर तुम्हाला अशी हॉटेल स्टाईल रेसिपी पाहिजे असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.